नमस्कार, मी bhagyashree phatak. Market aani me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. मी 24 आणि 25 तारखेला ठाण्याला कोर्स घेणार आहे. ऑफलाईन आहे हा कोर्स आणि कोर्सचं ठिकाण स्टेशनच्या जवळ आहे. तुम्हाला जर चौकशी करायची असली तर मोबाईल नंबर 9699615507, 9699615507. आता आपण व्हिडिओकडे वळूया. काल मी तुम्हाला व्हिडिओ उशिरा दिलेला असल्यामुळे मार्केट संपल्यावर जे रिझल्ट आले त्या सगळ्याचा जवळजवळ समावेश होता. त्याच्यामध्ये जे रिझल्ट खूप खराब आले ते शेअर आज मंदीत राहण्याची शक्यता आहे आणि जे रिझल्ट छान आलेत म्हणून सांगितलं आहे ते शेअर तेजीत राहू शकतील. तर तो व्हिडिओ तुम्ही काढून पहा, त्याने तुम्हाला, कारण तेवढी सगळी माहिती पुन्हा आज मला देता येणं शक्य होणार नाही, वेळ वाढून जाईल. फॉरेन इन्व्हेस्टर्सची 127 कोटीची खरेदी आहे. खरेदी पुष्कळ प्रमाणात कमी होती आहे. डोमेस्टिक इन्व्हेस्टर्सची मात्र 1711 कोटीची खरेदी आहे. क्रूड 82च्या लेव्हलवर आहे. आज पुष्कळ शेअर्स बॅनमध्ये आहेत. ABFRL, Aditya Birla fashion retail, Bandhan bank, Ashok Leyland, Aurobindo, Balrampur, Biocon, Delta, Hindustan copper, India cement, Indus tower, Punjab national bank, steel authority आणि झी. UPL मात्र बॅनमधून बाहेर पडला. चीन, तैवान, व्हिएतनाम, ब्राझील, हाँगकाँग ही सगळी मार्केट्स बंद आहेत. आज फायनान्शियल सर्व्हिसेस निफ्टीची एक्सपायरी आहे. अमेरिकेतला जो रसेल 2000 हा इंडेक्स होता आहे तो खूप तेजीत होता. या इंडेक्समध्ये स्मॉल कॅप आणि मिड कॅप शेअरचा समावेश आहे.
आज MSCI इंडेक्समध्ये काय बदल होतील ते जाहीर झाले. मी MSCIच्या संदर्भात व्हिडिओ दिलेला आहे मार्केटचा श्री गणेशामध्ये, तो तुम्ही पाहू शकता. फक्त बदल काय होतील हे जाहीर झाले, ते बदल ॲक्च्युअली फेब्रुवारीच्या शेवटच्या दिवशी व्हायचे आहे. MSCI इंडेक्समध्ये 5 शेअर सामील होतील. त्याच्यामध्ये भेळ, Punjab National Bank, NMDC, Union Bank आणि GMR हे शेअर MSCI स्टँडर्डमध्ये सामील होते आणि स्मॉल कॅपमध्ये 27 शेअर सामील होतील आणि 6 शेअर बाहेर पडतील. जे 27 शेअर सामील होतील त्यामध्ये सेलो आणि होनासा यांचा समावेश आहे. मी तुम्हाला सांगितलंच की रसेल 2000 खूप तेजीत होता, 1.8% एवढी या इंडेक्समध्ये तेजी होते. काल कोल इंडियाचा रिझल्ट आला, त्यांचे व्हॉल्यूम, प्रॉफिट, उत्पन्न सगळं वाढलं, रेव्हेन्यू वाढले आणि त्यांनी 5 रुपये 25 पैसे डिव्हिडंड दिला. स्टील अथॉरिटीचे मात्र रिझल्ट चांगले आले नाहीत, त्यांचं प्रॉफिट, रेव्हेन्यू कमी झालं. क्वेस कॉर्पवर 300 कोटीचा क्लेम होता GST विभागाचा, टॅक्स विभागाचा, तर त्यांची त्या संबंधात बातचीत चालू होती. तर 300 कोटीचा क्लेम आता 141 कोटीवर आलेला आहे. तर याचा फायदा क्वेस कॉर्पला मिळू शकतो. आज कोणते शेअर तेजीत राहतील, कोणते शेअर मंदीत राहतील हे दिलंय, हे बातम्यानुसार दिलंय, पण मार्केटचा मूड चांगला नाही. त्या दृष्टिकोनातून सावधगिरी बाळगणं अतिशय गरजेचं आहे. Tilaknagar, LG equipment, GMR, Coal India, Coforge, Dilip Buildcon, JSW energy यांना सोलार एनर्जी कॉर्पोरेशनकडून ऑर्डर मिळाली आहे म्हणून दिलाय. फिनिक्स मिल रिझल्ट चांगला आलाय.
BASF result चांगला आहे. सी मॅक, सॅन्सेरा हे सगळे रिझल्ट चांगले आहेत, कालच्या संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये दिले. JM financial, Kirloskar oil, lemon tree हे तेलंगणामध्ये विकाराबाद इथं एक हॉटेल त्यांनी चालवायला घेतलं आहे. Orient pro, Kirloskar pneumatic, GMR, ONGC, SBI card आणि BLS international. मंदीमध्ये JSPL, GNFC, Paytm. पेटीएमच्या बाबतीत RBIने सांगितलं आहे की आम्ही जो काही निर्णय घेतला आहे त्या निर्णयामध्ये कोणताही बदल होणार नाही, तो निर्णय आम्ही विचार करून घेतला आहे. क्रिसिल याचं स्पेलिंग मात्र वेगळं आहे, CARYSIL, CARYSIL याच्यात मंदिर आहे. SJVN, Hindustan graphite result खराब आला, काल संध्याकाळच्या व्हिडिओत दिलाय. GSK, steel authority आणि <clears throat> Galaxy surfactants. मेडी ॲसिस्ट या शेअरकडे लक्ष द्या. आत्ता जो हेल्थ केअरचा मॉन्टेरो हेल्थ केअरचा IPO आलाय, त्या IPO सारखीच मेडी ॲसिस्ट कंपनी आहे. जर त्या IPOला चांगला रिस्पॉन्स मिळाला तर या मेडी ॲसिस्ट या शेअरमध्ये काही हालचाल दिसू शकते, कारण जो आत्ता IPO आलाय तो मेडिसिन किंवा औषधं बिझनेस टू बिझनेस डिस्ट्रीब्यूट करणारी ती कंपनी आहे आणि त्याच पद्धतीची कंपनी मेडी ॲसिस्ट आहे. नेहमी इलेक्शनच्या वेळामध्ये मार्केट असंच व्होलटाईल राहतं. Me महिन्यात आपल्या इथे इलेक्शन असतील आणि त्यानंतर अमेरिकेतही इलेक्शन असतील, त्यामुळे सावधगिरी बाळगायची. आपल्याला प्रॉफिट दिसतोय तो बुक करा. प्रॉफिट एक वेळ काही कमी असेल, थोडा जास्त असेल, पण तो प्रॉफिट आहे, लॉस नाही, हे लक्षात ठेवा.
आणि प्रॉफिट बुक करत चला. त्यामुळे आपलं भांडवलही दुसरीकडे गुंतवण्यासाठी आपल्याला उपलब्ध होतं आणि आपल्या डोक्यात आपल्याला तोटा होतोय, आपल्याला तोटा होतोय अशी जी भावना असते ती नाहीशी होते. नापास आणि पास यामध्ये जो फरक आहे तोच फरक आपल्या मनामध्ये प्रॉफिट आणि लॉस या बाबतीत असतो. त्यामुळे आपण ॲक्शन घेतली नाही तर दुसरा कोणी ॲक्शन घ्यायला येत नाही आणि ही ॲक्शन वेळेवर घेतली पाहिजे हे लक्षात ठेवून मार्केट करा. नमस्ते.